नमस्कार, सुरेखा's किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे माझ्या मैत्रिणीकडे आणि ती आपल्याला एक स्पेशल रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काय आहे रेसिपी चला बघूया. तर मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीकडे आणि ही आहे माझी मैत्रीण आणि आम्ही आज मॅचिंग मॅचिंग झालेलो आहे आहोत.
नमस्कार, माझं नाव नंदा चव्हाण. मी तुम्हाला आंब्याची आमटी कशी बनवायची याची रेसिपी सांगणार आहे.
आणि ही आहे माझ्या मैत्रिणीची सूनबाई आणि ही एक मोठी नर्स आहे एम्स हॉस्पिटलला. हाय कर. आणि हा ही आहे तिची मुलगी आणि हा आहे तिचा छोटा बाबू, लाजतोय आणि तो.
आपण आंबे हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचे, नंतर त्याला सोलायचे. हे सगळे आंबे सोलून घ्यायचे आणि याची साल साईडला काढायची. एक ग्लास पाणी टाकून आंब्याच्या सालीचा रस काढून घ्यायचा आहे. आमटीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागते तेच सांगते. खोबरं, धने, मेथी, गूळ, लाल तिखट, हळद आणि मीठ. आता हे भाजून घ्यायचं. आता ओलं खोबरं, धने आणि मेथीचे दाणे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. ओल्या नारळाचं वाटण असं बारीक वाटून घ्यायचं आहे. दोन चमचे आपण लाल तिखट घेतले, अर्धा चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतले. त्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला फोडणी आपल्याला आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकूया.
आता आपण हिंग टाकूया. हिंग टाकले, आता आपण मोहरी टाकूया. ती चांगली तडतडली की मग आपण फोडणी टाकूया. आता आपण याच्यामध्ये गूळ ॲड करायचा आणि अजून एक चांगली उकळी येऊ द्यायची. असं त्याला ढवळून घ्यायचं, हलवून घ्यायचं. हा आता छान उकळा आलेला आहे. आपली आंब्याची आमटी आता छान तयार झालेली आहे. तयार झाली आहे आपली आंब्याची आमटी. लय भारी लागते, एकदा करून बघा.